ते कर बोट पुस दादा पुस. काय करतोय तू? नाटकं लावली काय? इकडे थांबा, इथं थांबायचं सगळं. उपलब्ध झालेलं आहे, माहित नाहीये. त्यांनी शाई पुसायचा डायरेक्ट समोरासमोर ओपन मध्ये प्रयत्न केलेला आहे. मी त्या व्यक्तीला पकडत असताना काही बीजेपीचे कार्यकर्ते तिथं आमचं आहे आमचं आहे म्हणून सोडवायला येत होते. त्या माणसाला मी पकडलेला असताना सदर प्रकरणाची व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये आहे आणि तरी त्याची मी तक्रारही देत आहे. हे बघा, सदर प्रकरणाची व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. पूर्ण व्हिडिओ माझ्याकडे आहे. बघा, हा मुलगा आहे, बीजेपीची टोपी घातलेली आहे, तो समोरच्या महिलेच्या पोटाची शाई पुसतोय. नाही ते काढतो.
बरं, शाई पासून परत हे मतदान करत होते का? काय करत?
मतदान करत होते का तर ते माहित नाहीये, पण बोटाची शाई का पुसायची? कारण काय त्याचं?
बोटाची शाई पुसणे म्हणजे मतदान परत जाणार ना
बोटाची शाई लावतो कशासाठी आपण? किती शाई दोन दोन तीन तीन आठ आठ दिवस निघत नाही, बोगस प्रकार व्हावे नाही. मग हे केमिकल कशासाठी वापरायचं?
आता तुम्ही तक्रार करणार आहे का?
तक्रार नोंदवणार निवडणूक आयोगाकडेही नोंदवणार आणि पोलीस स्टेशनलाही नोंदवणार.
आणि दुसरी गोष्ट सर, तुम्ही पण पुणे महानगरपालिकेचेच आय कार्ड धरून त्या बाबतीत आहे, याची दखल तुम्ही पण घेऊन तुम्ही पण त्याची कंप्लेंट केली पाहिजे. तुमच्या समोर हा प्रकार आलेला आहे, दुसऱ्याच्या कंप्लेंट नाही झाली तर तुम्ही स्वतः पण कंप्लेंट.